नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय सगळ्यांचं? झालं का जेवण? आता वाजले आहेत बारा आणि सकाळी मी काही व्हिडिओ टाकला नाही, टाईम नाही भेटला त्याच्यामुळं. तर आता आले मी घरी, आता बारा वाजलेत. तर आता तशी सकाळी तर भाजी चपाती बनवून गेले होते, मटकी बनवलेली, चपाती बनवलेली, पण आता घरी आले तर पुन्हा बाजरीची भाकरी आणि सुकटची चटणी बनवते, हिरव्या मिरच्याची मस्तपैकी लसूण टाकून. आता बरेच दिवस झाले काही चटणी वगैरे बनवली नाही सुकटची, तर आणलंय सुकट आणि हिरव्या मिरचीत बनवते. तर भाकरी बनवल्या दोन अजून, तर दाखवते तुम्हाला. भाकरी बनवून घेतल्या, सुकट बघा, लसूण घेतला, हिरव्या मिरच्या, पेरू आणला होता, पेरू खाते. मटकी सकाळी बनवून गेले होते, तर म्हणलं चला सुकटची चटणी लय दिवस झाले खाल्लीच नाही, बाजरीच्या भाकरीसोबत लय छान लागते. तर म्हणलं बनावा मस्त कडक भाकर चुलीवरची आणि सुकटाची चटणी खायला लय भारी लागते. दळून आणले दोन येताना गव्हाचं ज्वारीचं, रात्री ठेवलं होतं दळायला. मस्त अशी कडक भाकर झाली आता, गरम बरं भाकर आणि चटणी खायची. हे बघा मस्तपैकी मिरच्या भाजून घेतल्या, लसूण टाकलाय, मीठ टाकलंय, तेल टाकलंय आणि आता वाटून घेते. सुकट पण इकडे भाजून घेतलंय एका साईडला असं, आणि हे मिक्स करायचं मग आपल्याला. आणि लसूण टाकलाय मस्तपैकी बघा, हिरव्या मिरचीची चटणी. आता हे सुकट आपण ह्याच्यामध्ये कालवून घेऊ. आता हे भाजलंय, थोडंसं असं असं हळूहळू याला बारीक करू, मिक्स करून घेऊ. तेल टाकून थोडंसं गरम करू, झाली मग चटणीच. असं तिथं खाली पाय थोडं तेल टाकलं थोडं.
कशी काय झाली चटणी? आता भाकरीवर काढून घेतली चटणी सुकटाची आणि आता जेवण करायचंय. वाटली का नाही छान? लसूण टाकून लय भारी झाली. या तुम्ही पण खायला चटणी आणि भाकरी सुकटची. त्याच्यासोबत आता थोडीशी मेथीची भाजी घेते. मेथीची भाजी आणली येता येता, तर आता ही एक जुडी पंधरा रुपयाला आणली मी, तर दोन आणल्या तीस रुपयाच्या. बघा बरेच दिवस झाला तर मेथी खायला भेटत नव्हती, पण आता हे बघा दोन जोड्या चांगल्या मोठाल्या मोठाल्या छान अशी हिरवीगार आणली भाजी. आता थोडीशी धुवून घेते भाकरीसोबत खायला कच्ची. तर हाय चला सगळ्यांनी या जेवण करायला. आणि सुकटाची चटणी आणि कांदा घेतलाय, बाजरीची भाकरी घेतली आणि मेथीची भाजी कच्ची मस्तपैकी जेवणासोबत धुवून घेतली. आणि या जेवण करायला तुम्ही पण. तुमचं जेवण झालंय का? आणि सुकटची चटणी, बाजरीची भाकरी आणि कांदा त्याच्यासोबत कोणाकोणाला आवडतंय नक्की सांगा कमेंटमध्ये. तर या जेवण करायला. अरे बघा असं मस्तपैकी घेतलंय वाढून. इकडं मटकी पण घेतली आणि इकडं चटणी कशी वाटते छान भाजी, बाजरीची भाकरी, कांदा. वा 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 वा, काय मस्तपैकी जेवण आहे आज. या मग लवकर जेवण करायला. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जेवण करायला या. चला ठेवते, बाय बाय.